आणि माझ्या सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम तर मी आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि स्वागत करत असताना चार पाच मुद्द्यावरती आपल्याला आजच्या बैठकीमध्ये चर्चा करायची आहे. काय घडले कालपर्यंत हे सगळं आपल्याला माहीत झालेलं आहे. आपल्या साक्षीनं काय घटना घडलेल्या आहेत, आपल्या उपस्थितीमध्ये काय घटना घडलेल्या आहेत आणि आपल्या अपरोक्ष पण काय चर्चा झाली ती आपण जाहीर सभेमधून आपल्याला सांगितलेली आहे. त्यामुळे कुठली गोष्ट आपण संदिग्ध ठेवलेली नाहीये. त्यामुळे एक निर्णय पक्का झालाय की आपल्याला महायुतीच्या उमेदवाराचं काम करायचं आपल्याला आणि आपण सर्वांनी कमळरूपी घड्याळाला मतदान करावं हे सांगण्यासाठी इथं आलेलो होतो. त्यामुळे ती क्लॅरिटी आता आलेली आपली सगळी, आता तो विषय आपण मार्गी लावला. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की महायुतीचं आपण काम का करायचं? इंदापूर तालुक्यामध्ये महायुती म्हणजे आपला जो महायुतीमधला पक्ष आहे, त्यांचं काम आपण का करायचं हा विषय सुद्धा समजून घेण्याची आवश्यकता आहे. आम्ही म्हणलो म्हणून करायचं असं नाहीये किंवा मला कोणीतरी सांगितलं म्हणून मी तुम्हाला सांगतोय म्हणून करायचं असं पण नाहीये. तर त्याचं महत्वाचं कारण असं आहे की या देशातल्या एकशे पस्तीस कोटी जनतेला एक विश्वव्यापी नेतृत्व जर आजच्या घडीला कोण असेल तर नरेंद्र मोदीजी आहेत समजून. आणि म्हणून तिसऱ्यांदा त्यांना पंतप्रधान करण्याकरता आपल्याला महायुतीला मतदान करायचं हे पहिलं कारण आहे. आता मोदी साहेबांची टीव्हीला किंवा पेपरला किंवा भाषणामध्ये एकच स्लोगन येते, ये मोदी की गॅरंटी है. मोदीची गॅरंटी म्हणजे काय? तर ह्या देशातल्या गोरगरीब लोकांना दारिद्र्यरेषेमधून वर आणणं ही मोदींची गॅरंटी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी संविधान घटना जी आहे त्या घटनेप्रमाणे काम करणं ही मोदीजींची गॅरंटी आहे. या देशातला शेतकरी सुखी आणि संपन्न झाला पाहिजे ही मोदीजींची गॅरंटी आहे. या देशातला गरीब वर्ग आहे त्याला पुढची पाच वर्ष मोफत धान्य देणं ही मोदींची गॅरंटी आहे. पाच लाख रुपयाचं विम्याचं संरक्षण देणं वैद्यकीय क्षेत्रामध्ये ही मोदींची गॅरंटी आहे. शेतकऱ्यांच्या अकाउंटला केंद्राचे सहा हजार आणि राज्याचे सहा हजार रुपये हे बारा हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये वर्ग करणं ही मोदींची गॅरंटी आहे. आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची मान उंचवण्याची सुद्धा गॅरंटी ही मोदींची आहे. म्हणून आपल्याला मोदींना तिसऱ्यांदा मतदान करायचंय. बाकीचे विषय खूप आहेत, थोडक्यात आपल्याला या ठिकाणी सांगतो. दुसरा महत्वाचा मुद्दा, आता मोदींना जर पंतप्रधान करायचं असेल तर अबकी बार चारसो पार हा जो स्लोगन आहे आपला, तर त्या चारशे जागामध्ये बारामतीचे खासदार सुनेत्रा पवारांचाही नंबर असला पाहिजे, म्हणून आपल्याला महायुतीचं या ठिकाणी काम करायचं. चार तारखेला ज्यावेळेस मतमोजणी चार जूनला होईल आणि सकाळी दहा अकरा वाजता ज्यावेळेस टीव्हीवर आपण निकाल बघू आणि त्या निकालामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवार लाखाच्या मतानं आघाडीवर आहेत आणि इंदापूर तालुक्यामध्ये सुद्धा बारामतीपेक्षा सुद्धा अधिक मतदान हे महायुतीला झालेलं आहे. असं ज्यावेळी कदाचित देशातल्या नंबर एक किंवा नंबर दोनच्या नेत्याचा फोन सुद्धा हा फक्त इंदापूरला येऊ शकतो, कारण तुम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि म्हणून ही निवडणूक आपण थोडं विचार बदला जरा आपले संपूर्ण. आपलं काय झालंय, अंकिता म्हणाली गोष्ट खरी आहे, आपल्या डोक्यात तीस वर्ष त्यांचा आणि आपला संघर्ष झालाय, चुकीचं नाही ते, काय संघर्ष झालाय आपला त्यांचा. ग्रामपंचायतीला संघर्ष आहे, कारखान्याला संघर्ष आहे, सोसायटीला संघर्ष आहे, कुठलीही निवडणूक घेतली की त्यांचा आणि आपला संघर्ष आहे. पण हे सगळं जरी खरं असलं तरी आता अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रामध्ये आहेत लोकसभेच्या. केंद्रीय नेतृत्वाने जागा वाटप केलं, काही जागा अठ्ठावीस जागा भाजपला आल्या आणि पाच जागा महादेव जानकरांसहित त्या राष्ट्रवादीच्या कोट्यात गेल्या आणि तेरा पंधरा जागा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कोट्यात गेल्या आणि अशी अठ्ठेचाळीस जागाची महायुती ही निर्माण झालेली आहे. आता असा विचार करा की इथं आपल्याला त्यांचं काम करायचंय, म्हणजे सगळ्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला राष्ट्रवादीच्या पाच विधान लोकसभेमध्ये काम करायचंय, पण राष्ट्रवादीच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या त्यांच्या कार्यकर्त्याला अठ्ठावीस ठिकाणी भाजपचं काम करायचं. एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यकर्त्याला भाजप आणि राष्ट्रवादीच्या लोकांचं काम करायचंय आणि राष्ट्रवादी आणि भाजपच्या लोकांना सुद्धा एकनाथ शिंदेच्या उमेदवाराचं काम करायचंय. हा विषय समजून घेतला पाहिजे आपण. दुसरं महत्वाचं कारण असं आहे की आता केंद्रात सत्ता आपली, राज्यात सत्ता आपली. आता भाऊसाहेब चोरमलेंनी काय चार पाच मुद्दे मांडले, राष्ट्र मुद्दे. आता आपण सत्तेतला पक्ष आहे आपला महाराष्ट्रामधला, दिल्लीतला पण आहे. आता जर उद्या समजा काही कार्यकर्ते म्हणतात काय नाही भाऊ हे आपल्याला फसवतात, अमकं झालं तमकं झालं, तुमच्या भावना रास्त आहेत. तुम्हाला त्रास झाला अंकिता म्हणल्याप्रमाणे तुमच्यापेक्षा कितीतरी जास्त प्रमाणात मलाही झालेला आहे. मला पण माझ्या ऐन उमेदीतली राजकारणामधली आपण एका उंचीवर आपण गेलो होतो, त्यातली दहा वर्ष आपली वाया गेली ना.
गेलीच की वया सांगतो. हा हा तर असंच आहे की जर कदाचित चौदाला जर हे काय घडलं नसतं तर आज तालुका अजून कुठल्या कुठे गेला असता सांगतो तुम्हाला मी. तर ठीक आहे, ज्या घटना घडल्या कालच्याच सोडून द्यायच्या विषय, फार राजकारणामध्ये ती गोष्ट धरून बसून चालत नाही. आणि म्हणून आपल्याला इंदापूर तालुक्यामध्ये महायुतीचं काम का करायचंय, तर आपल्या पक्षाच्या नेतृत्वाने आपल्याला सांगितलं आपलं काम आहे ते. आपण भाजपमध्ये आहोत आणि आपण भाजपमध्ये का गेलो, काय पदं मिळण्याकरता नाही गेलो, तर आमच्या लोकांची कामं हवीत. आता या महायुतीमध्ये कोण कोण आहे? सदाभाऊ खोतची रयत क्रांती संघटना आहेत, आता इथे लोक बसलेत. निलेश कुठे अध्यक्ष सगळे, रामदास आठवले केंद्रीय मंत्री आहेत, ते आपल्या बरोबर आहेत. त्याच्यानंतर महादेव जानकर रासपचे, त्यांना तर जागाच दिली आपण परभणीची सांगतो, ते आपल्या बरोबर आहेत. त्याचबरोबर तुमच्या एकनाथ शिंदे साहेब ते तर मुख्यमंत्रीच आहेत. म्हणजे सगळा विचार जर आपण केला तर कुठेतरी आपल्याला या सगळ्या बाबतीमध्ये ही देशाची निवडणूक आहे आणि ह्या निवडणुकीवरती आपलं भवितव्य ठरणार आहे सांगतो. हा, आता उलट बाजू घ्या, दहा वर्ष या लोकसभा मतदारसंघातला खासदार हा विरोधी पक्षाचा आहे. सांगा वकील साहेब, दहा वर्ष खासदार विरोधी पक्षाचा आहे, काय मदत मिळू शकते? आली काय मदत आपल्याला सांगा तुम्ही. अहो ग्रामपंचायतमध्ये जर तीन वार्ड असतील आणि सहा वार्डाचं पॅनल जर निवडून आलं, सरपंच उपसरपंचाची निवड झाली की पहिल्या मासिक मीटिंगमध्ये ठरतं की आपले दोन वार्ड निवडून आले, एक वार्ड गेलाय आपला, काय निधी आला तर या दोनच वार्डात करायचा, त्याचं नंतर बघू आपण. बरोबर आहे का नाही? सांगतो करतो का नाही आपण सांगा. हा तसं ही लोकसभा तशीच आहे की सांगतो. उद्या जर आपला खासदारच आपल्या विचाराचा जर नसला तर मग निधी कुठून येणार आहे, मदत कोण करणार, कामं कोण करणार, असे बरेच प्रश्न मित्रांनो आपल्या समोर निर्माण होतील. आणि म्हणून कसलीही चिंता मनामध्ये आणू नका. निर्णय पक्का झालेला आहे. अहो तुम्ही थोडं शांतपणानं ह्या महिन्याभरातल्या घटना काय घडल्या त्याचा अभ्यास करा जरा. तुम्ही कुणी केलाय का अभ्यास? या काय कशा कशा घटना घडल्या? जागा त्यांना सुटली, अमित शहांचा फोन आला, देवेंद्र फडणवीसचा फोन आला, बैठकीला बोलवलं, माझी फडणवीस साहेबांची चर्चा झाली. त्याच्यानंतर मी अजितदादा, देवेंद्र फडणवीस, ते अजित पवारने परवा भाषणात सांगितलं, तीन तास बैठक झाली. निवडक दोन अडीचशे तीनशे कार्यकर्त्यांना आपल्याला सागर बंगल्यावर बोलवलं, चर्चा झाली. या राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत, एकाच मतदारसंघात देवेंद्र फडणवीस भाजपच्या कार्यकर्त्यांचा सांगण्यासाठी आले आणि तो तालुका म्हणजे फक्त इंदापूर तालुका आहे, हे सुद्धा आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे.
परवा अजित पवार दहा दिवस माझ्या मागे लागले होते की तुमच्या कार्यकर्त्याबरोबर मला चर्चा करायची, तुम्ही सांगाल तिथं मी येतो. ते आले, तुम्ही सगळे आला, तिथे तुमच्या समोर स्पष्टपणानं काही गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर ते माझ्याकडे जेवायला रात्री आले, तिथं पण आमची चर्चा झाली. हे सगळा सिक्वेन्स जर बघितला तर ह्याचा अर्थ काय होतो? ह्याचा अर्थ एकच होतो की इंदापूर तालुका हा भारतीय जनता पक्षाचा गड आहे आणि हा गड विस्कळीत होता कामा नये. आणि कदाचित केंद्रीय नेतृत्वाचं सुद्धा विशेष लक्ष ह्या इंदापूर तालुक्यावरती आहे. मग ते काय दौंडला गेलते का, पुरंदरला गेलते का, का ते दुसऱ्या कुठल्या तालुक्यात गेलते का सांगा? इंदापूरलाच काय येत होते ते? त्याचं कारण असं आहे. आणि तालुक्याची राजकीय आकडेवारी जर आपण बघितली तर आपल्याला विधानसभेला एक लाख बारा हजार मतं पडली, त्यांना एक लाख पंधरा हजार मतं पडली. विधानसभेची निवडणूक दुर्दैवानं आपण जिंकता जिंकता हरलो आणि ते समोरची पार्टी हरता हरता जिंकली. आत्मपरीक्षण करा, कुठली एखादी घटना घडल्यानंतर ती विचार करावा लागतो आपल्याला. उगाच आता जाग आली गाडीत बसलून चला इकडं, उतरलो चला इकडं, असं नाही करून चालत आपल्याला. हा, कारण आज आहे आपला दीड लाख मताचा पॉकेट ज्याला म्हणतो आपण, हा काही सत्तेनं बांधलेला नाही, हा काही संपत्तीनं बांधलेला नाही, हा काय कुठल्या आमिषानं बांधलेला नाही, तर हा दीड लाख मताचा पॉकेट कैलासवासी भाऊंच्या काळापासून, कैलासवासी गोलब साहेबांच्या काळापासून या भागाचं ज्यांनी नेतृत्व केलं स्वर्गीय नानासाहेब व्यवहारे, की ज्यांनी जागा दिली हायस्कूलला त्यांचं नाव आपण दिलं, कारखान्याचे चेअरमन म्हणून त्यांनी काम केलं, अशा सगळ्या जुन्या माणसांच्या सहकार्यातून हा इंदापूर तालुका बांधला गेलेला आहे. आणि आपल्या पिढीवरती जबाबदारी आली की ती पुढे नेण्याचं काम आपल्याला करावं लागेल. आणि म्हणून आता ठीक आहे, साडेनऊ वर्ष खूप संघर्ष केला आपण, नुकसान झालं आपलं, राजकीय नुकसान झालं, सामाजिक नुकसान झालं, पदाचं नुकसान झालं, त्रास झाला होतोय. पण हे सगळं जरी खरं असलं तरी राजकारणामध्ये काहीतरी दृष्टी ठेवावं लागते पुढं. उंच उडी जर घ्यायची असेल तर दोन पावलं मागं सरल्याशिवाय उडी घेता येत नाही आपल्याला. आणि मला असं वाटतं आता ते काम आता आपल्याला सर्वांना ह्या लोकसभेच्या निमित्तानं करावं लागेल. आता तालुक्यामध्ये आपली तर मतं दीड लाख जागेवर आहेत, सांगा बरं त्याच्यात काय अडचण आहे का सांगा, तुम्ही सांगा कार्यकर्ते आता. हा, पण बळी काका त्यांची जी एक लाख पंधरा हजार मतं आहे ती त्याच्यात दोन पक्ष झालेत आता, नाही झालेत सांगा मग तुम्ही. मग आता त्याच्यात दोन पक्ष झाल्यामुळं त्यांचा आकडा कमी होईल का वाढेल? कमीच होणार आहे. मग आता कमी झाल्यामुळं त्या गोळावर येतो की मी, सगळ्या गोळावर येतो की काय, सगळं मला माहिती, सगळे उत्तर माझ्यापाशी आहे ती सगळं.
आता त्यांची मतं कमी झाली. आता मताधिक्य मिळाल्यानंतर मताधिक्य कोणामुळे मिळणार आहे? मी आज सांगतो, भारतीय जनता पक्षामुळेच मताधिक्य मिळणार आहे. इथं खाली कोणी कोणाची कालर धरू द्या, काय फरक पडत नाही. त्यांनाच माहिती ना, स्वतः उमेदवाराला, उमेदवाराच्या नेत्यालाच माहिती की आपल्या मतामध्ये आपण डिव्हिजन झालेलं आहे. उद्या इथं लीड पडल्यानंतर जे काय आकडा असेल लीडचा, मी कधी आकड्यावर बोलत नाही, पण जो आकडा लीड तर मिळणारच आहे, पण जे लीड मिळणार आहे आणि जे मतदान होणार आहे त्याचा हिशोब जर केला तर सहजपणानं कळेल की कोणामुळे लीड मिळालेलं आहे. आणि माझ्याकडे तर आता सगळ्या बूथ वाईज मतदाराची यादीच आहे, कसं कसं मतदान झालं, काय काय झालं ते, आणि लगेच कळतं आपल्याला हा बूथ इथं भाजपचं प्राबल्य आहे का इथं राष्ट्रवादीचं प्राबल्य आहे, ही ग्रामपंचायत इथं भाजपचं प्राबल्य आहे का इथं राष्ट्रवादीचं प्राबल्य आहे, लगेच कळतं ना आपल्याला. सांगतो हा, आता आपल्या अध्यक्ष बेलवाडीच्या त्यांच्या मिसेस त्या गावच्या सरपंच आहेत. बेलवाडीत लीड मिळालं तर माणसं काय म्हणणार, आपल्या अध्यक्षाची मिसेस त्या गावची सरपंच आहे. शिरसोडीला लीड मिळालं, आता राजेंद्र चोरमलेशीच आमचे सरपंच आहेत. सांगतो, उदाहरण सांगतो तुम्हाला मी. आणि म्हणून कोण काय म्हणल ह्याच्यापेक्षा आपल्याला काय करायचं ह्याची स्पष्टता आपण करा. आणि ही पारावरची चर्चा असते सांगतो. हा बघा, आणि आपल्या इथं कसं आहे बॅकवॉटरचं, सकाळी नऊ दहा वाजले की सगळा कार्यक्रम झाला की मी आताच अध्यक्षाला म्हणलो, सगळ्यात जागरूक आणि चलाक माणसं कोण असतील तरी पुढे बसलेले सगळे, सगळं माहीत असतो सांगतो. कारण ही इंदापूरला कमीत कमी पाच सहा तास तरी असतं का नाही? होय भाऊसाहेब. आणि अध्यक्ष यांची प्रत्येक ठिकाण ठरले बरं का बसायची इंदापूरमध्ये सुद्धा, कोण दुसरीकडे कुठे जात नाही. कोणाचं दुकान, कोणाचं चहाचं दुकान, कोणाचं कापडाचं दुकान, कोणाचं स्टेशनरी, सगळं ठरलेलं आहे. आता मलाही माहिती रोज फिरता येतं, बघत असतो मी, पण ठीक आहे. पण तुम्हाला माहित आहे राजकारणाची दिशा काय चाललंय. हे बघा, मोदीजी अंकिता म्हणल्याप्रमाणे पंतप्रधान तर होणारच आहे. देशाची राज्याची हवा काय चालली ते आपल्या सगळ्याला माहित आहे. आणि म्हणून ह्या गोष्टीचा मी आपला अधिक वेळ घेणार नाही. आज आपली जबाबदारी आहे की सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून आपल्याला हे काम निश्चितपणानं करावं लागेल आणि त्यासाठी आजचा मेळावा आपण इथं घेतलेला आहे. माझ्या काही सूचना आहेत आपल्या कार्यकर्त्यांना. पहिली सूचना अशी आहे की आता कोणी नकारात्मक भूमिका मांडायची नाही, विषय संपलाय आता तो. आणि विधानसभेची तर तुम्ही काळजीच करू नका हो, कशाला विधानसभेची काळजी करताय तुम्ही सांगा. अहो ते सगळी एक होती तरी सुद्धा आपण पंधराशे मतांनी आपला पराभव झाला.
आता तिथं तर काय घडलंय ती माहिती आपल्याला सगळ्यांना, त्यामुळे काय चिंता करू नका. त्याच्यानंतर अजून बरंच पाणी वाहून जायचंय. आता मला सांगा, कोणाला वाटलं होतं का उद्धव ठाकरे फुटून जाऊन काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणून मुख्यमंत्री होईल? कुणाला वाटलं होतं का एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेची चाळीस मंत्र्यासहित घेऊन जाऊन सुरतला आणि गुवाहाटीला आणि गोव्याला जायला वाटलं होतं कुणाला? कुणाला वाटलं का अजितदादा पाच शपथ देखील बोलू शकतो? काय राजकारणात भविष्यात घडेल? त्यामुळे विधानसभेला अजून फार लांब लांबचा पल्ला आहे. काय होईल ते होईल, बघू आपण त्याला त्याला काही फार चिंता करायची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून आता पहिली सूचना अशी, आपलं गाव सोडायचं नाही. दुसरी सूचना अशी आहे, मतदार यादी घेऊन जावा. तिसरी सूचना अशी आहे, मतदारांचा संपर्क वाढवा. चौथी सूचना अशी आहे, बाहेरगावचं मतदान कोण केले त्याची याद्या काढा. पाचवी सूचना अशी आहे की मतदारांपर्यंत आपल्याला जावं लागेल, पोचावं लागेल, त्याला समजून सांगावं लागेल. एखादा नाराज असेल त्याची नाराजी काढा, एखाद्याने प्रश्न विचारला त्याची उत्तरं द्या. तुमच्याच्याने नाही मिटलं सुटलं तर आमच्यापर्यंत आणा, आम्ही सांगतो त्याला. पण एक एक मत आपल्याला भाऊसाहेब हे काही करून आपल्याला या बाबतीमध्ये आपल्याला जुळवून घ्यावा लागेल, एवढं मात्र मला या ठिकाणी सांगायचंय. आता काही प्रश्न या भागात आपण मांडले. कर्मयोगी सहकारी साखर कारखाना, ठीक आहे, मी मान्य करतो, राजसत्ता आपली गेली चौदाला, तेव्हापासून आपला कारखाना अडचणीमध्ये आला सांगतो. चौदा पर्यंत काय प्रॉब्लेम होता का खरं सांगा? का तर चारी बाजूने आपली राज आर्थिक कोंडी करण्याचा प्रयत्न झाला. मग एकदा एक वर्ष एखादी गोष्ट अडवली तर त्याचे परिणाम दोन चार पाच वर्ष आपल्याला भोगावं लागतात. पण आता मात्र सगळ्या राजकीय आर्थिक कोंडीचे प्रश्न मिटलेले आहेत, काही चिंता करू नका. पंधरा दोन पर्यंत मला वाटतं पेमेंट सुद्धा आपलं झालंय, एक मस्टरचं पेमेंट राहिलंय फक्त, बरोबर आहे का नाही? एकच मस्टरचं पेमेंट राहिले, ते पण चार आठ दिवसामध्ये ते पेमेंट सुद्धा होईल. तोडणी वाहतूकवाल्यांचं काहीतरी दहा आठ नऊ कोटी रुपयाचं का दहा कोटीचं पेमेंट आहे ते होईल. आणि पुढच्या सीझन पासून सगळी तयारी आपली आता हे आपल्या कारखान्याची झालेली, आता काही चिंता करू नका. आता निधीची तर अडचणच नाही. मी परवा अजितदादांना सुद्धा सांगितलं, म्हणले तुम्ही जरा तुमची जिल्हा बँक नीट करा म्हणले. बोललो वकील साहेब मी त्यांना, म्हणलं सगळ्यात जास्त पावणे तीनशे कोटी व्याज आम्ही आतापर्यंत पीडीसी बँकेला भरले म्हणले कारखाना स्थापन झाल्यापासून. आणि मग आमचं प्रकरण गेलं की अडवायचं, महिना दोन महिने उशीर झाला की मग टोळ्यावाल्याला पैसे नाही दिले की टोळ्यावाल्या निघून जाते त्या. मग हळूच मग प्लेज द्यायचं म्हणलं तर मग हा गेला कुठं गोडाऊन किपर, तो गेला कुठं, असलं घडतं स्थानिक लेवलला. म्हणलं हे होता कामा नाही, आम्ही चुकीचं काहीच करत नाही. मग त्यांनी पण फोन करून सांगितलं कर्मयोगी नीरा भीमा कारखान्याला पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेतून कुठलीही अप्पा अडचण आता येणार नाही, हे मला आपल्या सर्वांना प्रामुख्यानं सांगायचंय. आणि त्यातनं काय आली अडचण तर सरकार आहे आपल्याला, पुन्हा मी एनसीडीसी मध्ये वर तिकडं आता पुन्हा अमित शहा आहेत वर तिथं, कशाला काळजी करताय तुम्ही आता? आता ही आपली लिंक लागली चांगली आता परफेक्ट.
मग आता हा सगळा त्रास आपला तर मागं आपल्या एकट्याला लढावं लागत होतो सगळं सगळा आपला एक खंबीच सगळा खेळ चालला होता मागच्या एक नऊ दहा वर्षामध्ये, कोणीच नव्हतं आपल्याला मदत करायला. आता आपल्याला मदत करायला येतील, पण आपणही तेवढ्याच निष्ठेनं त्यांना पण मदत करावी लागेल. हे साधं सोपं गणित जर डोक्यात ठेवलं तर मला वाटतं कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाही. आता विजेच्या बाबतीत आपण प्रश्न मांडला, जरूर आता आज रविवार सुट्टी आहे, उद्याच्याला आम्ही वेळ प्रसंग पडली तर मी अजितदादांना त्या दिवशी भाषणात पण बोललो, मी एक पत्रही दिलेलं आहे. आचारसंहिता असल्यामुळं मुख्यमंत्र्यांना आणि देवेंद्र फडणवीसला पण आम्ही आज उद्या बोलू. आणि ही जी काही सहा तास वीज केलेली आहे ती आठ तास आपल्याला कशी पुरवत आणता येईल अशा प्रकारचा सुद्धा प्रयत्न निश्चितपणानं या ठिकाणी केला जाईल. त्याचबरोबर आता ह्या उजनीच्या बॅकवॉटरवरती पुलाचा एक विषय लय गाजतोय सध्या आता सांगतो. हा तर ठीक आहे, त्याचा सर्वे चाललेला आहे इथं मला वाटतं, बरोबर आहे ना? आलेत आठ दहा लोक सर्वे करायला इथं तुमच्या इथं, तर त्यांना त्यांचा सर्वे करू द्या, कारण ती टेक्निकल बाब आहे, ती काय आपल्या हातातली बाब नाही. सगळा सर्वे होऊ द्या, नुसता एकट्या शिरसोडीचा सर्वे होणार नाही. तर गडकरी साहेब म्हणाले, आता ते झाले मोकळे, त्यांच्या मतदारसंघाची निवडणूक संपली, त्यांनी पण काही सूचना दिलेल्या आहेत आणि थोडा चांगल्या प्रोफेशनल कंपनी मार्फत हा सर्वे करावा लागेल आपल्याला. आणि मग तो पूल कुठल्या पद्धतीने करायचा, कसा करायचा, तो चार पदरी असला पाहिजे का दोन पदरी असला पाहिजे का एकच पदरी असला पाहिजे, त्याची उंची किती आहे, पावणे दोनशे फूट पाण्याची डेप्थ आहे, तीन प्रकारचा स्टाटा तिथं लागतोय, कुठं गाळ आहे, कुठं मुरुम आहे, कुठं खडक आहे, कुठं वाळू आहे, आता खालचं कोणी बघितलंय. आणि हे सगळा हिशोब जो आहे तो टेक्निकल सर्वे सगळा होऊ द्या. आणि तो झाल्यानंतर मात्र, कारण ही कायमस्वरूपी पुढच्या हजार वर्ष हा पूल राहणार आहे. आणि करतानाच सगळ्या गोष्टीचा घाई न करता या सगळ्या गोष्टीचा अभ्यास होऊ द्या आणि जी योग्य साईट ठरेल, जिथं योग्य पद्धतीनं सगळ्याचं दळणवळण होऊ शकेल आणि त्याचा फायदा आजूबाजूच्या तिन्ही चारही तालुक्याला कसा होईल हा सुद्धा विचार या माध्यमातून निश्चितपणानं आपण करू. माझा स्वभाव असा आहे, एखादं काम करायचं म्हणलं तर वेळ लागला तरी चालेल, पण मागचा पुढचा सगळा विचार करून त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. एक उदाहरण सांगतो, लोणीची एम I D C काढली, पंधरा वर्ष विरोधक माझ्यावर टीका करायची, काय म्हणली ती एम I D C काढली तिथं कुसाळ सुद्धा उगवत नाही ते सांगतो, हा म्हणायचे का नाही? आज जावा बरं त्या एम I D C मध्ये दहा हजार कोटीचे उद्योग उभा राहिलेले सांगतो, आणि इंदापूर तालुक्यातल्या साडेपाच हजार युवकांना त्या ठिकाणी काम मिळालेलं आहे आणि अजून चाळीस टक्के M I D C develop होणार आहे.
म्हणजे रोजगार कुठं आला, मार्केट कुणाचं वाढलं, आर्थिक क्रियाशक्ती कुणाची वाढली, हा सगळा विचार बारकाईने करावा लागतो सांगतो हा. आणि म्हणून अशा पद्धतीने आपण सर्वजण या माध्यमातून आपण काम करू. आता ह्या सगळ्या बैठका झाल्यानंतर वकील साहेब आपल्याला जिल्हा परिषद गटातले काही प्रमुख कार्यकर्त्यांच्या आपण याद्या काढल्या. मग तुम्ही चोवीस, पंचवीस आणि सव्वीस या तीन दिवसामध्ये सगळ्या गाव भेटीला तुम्ही सगळेजण जाऊन या. कार्यकर्त्याला निरोप पुढे दिले जातील, त्यांच्याशी बसा. सकाळी आठला सुरू करा, अकरा साडे अकरा वाजता संपवा. परत ऊन आहे, ऊन जास्त आहे, आता हीट वेव्ह सुद्धा येणार आहे, उष्णतेची लाट येणार आहे, त्यामुळे चार नंतर पुन्हा आठ नऊ वाजेपर्यंत गाठी बिटी घेऊन आपण सगळ्या वाड्या वस्त्यावर आपण जाऊ. आणि परवा देवेंद्र फडणवीस साहेबांचाही फोन आला होता, बावनकुळे साहेबांचाही फोन आला होता, अजित पवारांशी पण चर्चा झाली की आपल्याला दोन तीन तारखेला जिल्हा परिषद मतदारसंघ वाईज आपल्या महायुतीच्या बैठका म्हणजे सभाच होणार आहे आणि त्या सभेला मात्र आपण सर्वांनी ताकदीनं ती त्यांची माणसं आणतील, आपण आपली माणसं आणू आणि संयुक्तिक सभा होतील. आणि मग त्या पद्धतीने मला असं वाटतं चार, पाच आणि सहा तीन दिवस मात्र कुणी कुणातलं गाव सोडता कामा नये. आणि सात तारखेला मतदान करताना प्रत्येक ठिकाणी बूथ उभा केले जातील. बूथ उभा करताना तिथं आपले कार्यकर्ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत हजर असले पाहिजे आणि जेवढं म्हणून सकाळच्याच फेजमध्ये मताची टक्केवारी करता येईल आपल्याला तेवढं काम आपण सर्वांनी या माध्यमातून करावं आणि कमळ रूपी घड्याळाला मतदान करायचं आपल्याला, कळलं का? शब्द पुन्हा वापरतो, कमळ रूपी घड्याळाला मतदान करायचे आपल्याला, कारण आपल्या कमळाचा तो महायुतीतला एक भाग आहे. या पद्धतीने आपण पुढं जाऊया. बरेच विषय अजून आहेत, पण आज लग्नाची तीथ फार मोठी आहे, त्यामुळे आपला अधिक वेळ न घेता एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात. खरंच मी स्वतःला भाग्यवान समजतो की ह्या इंदापूर तालुक्यातला कार्यकर्त्याची जी नाळ आहे आपली, बळे काका खरंच भाऊंनी जे संस्कार घडवले आणि त्यातून आपल्या सारखं जे नेतृत्व पुढं आलं आणि त्यातून इंदापूर तालुका, आज कल्पना करा राज्यातल्या नेत्याला सुद्धा इंदापूरला येऊन सांगावं लागतंय की मतदान करा म्हणून, बरोबर आहे का नाही सांगतो? हे कशाचं प्रतीक आहे? तर इथं एक नियोजन आहे, इथं निष्ठा आहे, इथं प्रामाणिकपणा आहे, इथं चिकाटी आहे आणि स्वाभिमान आहे. या सगळ्या गोष्टी आपण अंगीकारलेल्या असल्यामुळं आणि म्हणून आपण चांगलं काम करू. आता चांगले दिवस आपल्या सगळ्यांना या माध्यमातून येतील. सुदैवानं आपल्या सर्वांचा व्यवसाय हा शेतीवरती आहे आणि शेतीला चारच गोष्टीची आवश्यकता आहे, पाणी, वीज, कच्च्या मालाचं रूपांतर पक्क्या मालामध्ये आणि त्याला चांगला दर, मग तो भाजीपाला असेल, फळं असतील, ऊस असेल, दूध असेल, अन्य उत्पादन असेल, ह्याला जर आपण चांगला स्टेबल धंदा जर केला तर ह्या इंदापूर तालुक्यातला कष्ट करणारा बहादर शेतकरी ह्या काळ्या मातीतनं सोनं पिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि ते काम आपल्याला पुढच्या काळामध्ये मित्रांनो करायचंय. मी एवढंच सांगेल आपल्याला, आतापर्यंत आपण केंद्राच्या निधीवर कधी आपण फार लक्ष दिलं नव्हतं, पण आता तुम्हाला मी सांगतो, लक्षात ठेवा माझे शब्द, आता इथून पुढं केंद्र म्हणजे काय सागर आहे तो सांगतो तुम्हाला. काय दोन पाच हजार कोटी कुठनं कशी येतील या तालुक्याला कळायचं सुद्धा नाही आपल्याला, सांगतो तुम्हाला, खरं सांगतो मी तुम्हाला. आणि एवढ्या योजना आता तिथं केंद्रामध्ये आहेत, पण लिंक लागत नव्हती आपली, सांगतो. हा, आणि मग उद्या जर आपला खासदार गेला तिथं महायुतीचा, तर त्या दिवशी सुनेत्रा वहिनी मला म्हणले की मी जरी उद्या खासदार झाले की बाबा इंदापूर तालुक्यातलं तुम्ही कसं नियोजन करायचं ते करा आणि माझ्याकडून काही अडचण येणार नाही. म्हणलं आमचं फक्त एकच काम आहे, विकासाच्या बाबतीमध्ये कुठे अडथळा येता कामा नये, लोकांना मदत करा, लोकांची कामं झाली पाहिजेत. खासदार म्हणून जी कामं असते ती ती सुद्धा कामं झाली पाहिजेत. ती आता मागच्या दहा पंधरा वर्षात आणखी तर एक रुपयाचा फंड आपल्याला आला नाही कधी. आपणही चार वेळा त्यांचं काम केलं ना, मला तर कधी पत्रच मागितलं नाही तुम्ही खासदार फंडासाठी काय कामं शिफारस करा म्हणून. खरं सांगतो वकील साहेब, वीस वर्षात बरं का, तुम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन एम एम पी एल डीच्या रजिस्टरची यादी काढून बघा, कधी नाही. आता आपण म्हणतो का नाही, आता मी तुम्हाला सांगतो, आता डीपीडीसीला उद्या आपल्याला काही निधी मिळणारच आहे. आता आम्ही लगेच सांगतो, सरपंच आहे बाबा तुझी यादी दे, हो तुम्ही यादी द्या, तुमची कामं द्या, आणि मग सगळे एकत्रित करतो आपण, एक यादी तयार करतो, सही करतो देतो आपण. तसं आम्हाला तर गेल्या वीस वर्षामध्ये कधी खासदार पण आला काय आणि गेला काय, आम्ही तर लाखांनी मतं देणारी माणसं आहे, हजारांनी नाही, बरोबर आहे का नाही? आपण लाखांनी मतं दिली का नाही सांगतो. हा जाऊ दे आता, ठीक आहे, झालंय झालं, पण ह्या घटना भविष्यात सुद्धा घडता कामा नाहीत ही खबरदारी निश्चितपणानं आम्ही घेऊ. आपण आलात, आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि आता ठरल्याप्रमाणे कोणीही नकारात्मक सूर तुम्ही तर नाही जाणणार, पण पहिल्यांदा आपापल्या घरी गेल्यावर सांगा असं ठरलंय म्हणून, हा नाही तर घरच्यालाच माहित नसायचं काय ठरलंय म्हणून सांगतो. आणि घरी सांगून झाल्यावर आमचं तर घरात ठरलंय बरं का सगळ्याच वेळेस, तुम्ही बी तुमच्या घरात सांगा, नाहीतर वडील तिकडं पोरगा इकडं असला काय भानगड होऊ नये काय, तर तुम्ही तुमच्या सगळ्या घरच्यांना सांगा की बाबा आपल्याला असं असं मतदान करायचंय. आणि मग आपल्या मित्रपरिवाराला सांगा, आपल्या कार्यकर्त्याला सांगा, जनतेला सांगा, मतदाराला सांगा, आणि जास्तीत जास्त मतदान कसं घडेल अशा प्रकारचा प्रयत्न आपण करू. आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद.